श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार आवारात पाटोदा येथे मका, सोयाबीन व भुसार धान्य लिलावाचा शुभारंभ सभापती वसंत पवार व उपसभापती रतन बोरनारे यांच्या उपस्थितीत पार पडला. शेतकऱ्यांनी आपल्या मालाची योग्य प्रतवारी करून विक्रीसाठी बाजारात आणावे, असे आवाहन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
येवला कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत उपबाजार पाटोदा या ठिकाणी आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मकाच्या व सोयाबीनच्या लिलावाचा शुभारंभ झालेला आहे. माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण मका हा वाळून आणावा, जेणेकरून जास्तीत जास्त भाव आपल्याला मिळेल. त्याचप्रमाणे सोयाबीन असेल, मका असेल, इतर पण जे स भुसार माल असतील ते ह्या उपबाजार पाटोदा येथे आणावा. जास्तीत जास्त माल आणल्यानंतर हे मार्केट डेव्हलप होईल. पूर्वी जे झालं तो विषय वेगळा होता, परंतु आता व्यापारी पण चांगले या पद्धतीत तिथं उपलब्ध झालेले. तरी परत एकदा सगळे शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपला मार्क माल हा मार्केटमध्येच विक्रीसाठी आणावा, अन्यथा कुठे नेण्यापेक्षा मार्केटमध्ये आणला तर पैशाची पण खात्री राहील आणि स्पर्धा होऊन चांगल्या पद्धतीत दर हा मिळेल. तरी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती की आपण आपला माल हा उपबाजार पा मार्केट येथे आणावा ही विनंती करतो.
आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार आवार पाटोदा या ठिकाणी मका, सोयाबीन व भुसार शेतमालाचा लिलावाचा प्रारंभ या ठिकाणी झालेला आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करील की पाटोदा उपबाजार आवारामध्ये या ठिकाणी आपण आपली मका, सोयाबीन व भुसार धान्यमाल वाळवून स्वच्छ प्रतवारी करून विक्रीसाठी या ठिकाणी बाजार समितीमध्ये आणावा आणि बाजार समितीच्या वतीने रोख पेमेंटचा लाभ आपण या ठिकाणी घ्यावा. नियमितपणे पाटोदा उपबाजार आवार आजपासून सुरू झालेला आहे आणि ते नियमितपणे सुरू राहील. पुन्हा एकदा मी बाजार समितीच्या वतीने शेतकरी बांधवांना हेच आवाहन करीन की आपला शेतमाल आपण विक्रीसाठी पाटो पाटोदा उपबाजार आवारात आणावा.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.